जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
अभिनेत्री मेघा जोशी व स्वप्नील बद्रा यांनी गिरगावच्या महाराजाचे दर्शन घेऊन आपल्या कार्यक्रमाचे पहिले पोस्टर प्रकाशित केले. हा शो डिसेंबरपर्यंत सुरू होईल आणि जानेवारीपर्यंत लोकांना पाहायला मिळणार आहे. हा शो सर्वांसाठी पुढे नेणार आहे. आम्ही कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. ज्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, शो हँडल करण्यासाठी किंवा जिद्द आहे, त्यांनाच चांगल्या प्रकारे यशाचे मार्ग दिसेल आणि भविष्यात कलाकारांना किंवा अनुभवींना लोकांसमोर येता येईल. हा शो आम्ही सर्वांसाठी सुरू करत आहोत. याच्यामध्ये लहान मोठे कोणी नसणार नाही, असे अभिनेत्री मेघा जोशी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
क्यू दे ना. गाणं त्याला माहितीये. परत.
आपका शो का अब अब प्रसारित होने वाला है, क्या कहेंगे आप अ, इसके शो के बारे में?
जी, सो ये जो शो का नाम है इंडियाज़ डांस आइकॉन, एक डांस रियलिटी शो है कि बहुत जल्द ये टेलीविज़न एंड ओ टी टी पे आने वाला है। और ये शो में अलग अलग कैटेगरीज है, जैसे कि सोलो, डुएट एंड ट्रायो। और इसमें ऐसा मिक्स है, ऐसा नहीं कि सोलो कैटेगरी अलग हो गया, डुएट अलग हो गया, ट्रायो अलग हो गया। ये ये बहुत ज़्यादा यूनिक है कि इसमें फोर इयर्स प्लस से कोई भी आके पार्टिसिपेट कर सकता है, कोई भी एज बार नहीं है। और ये हम लोगों के लिए बहुत ज़्यादा टफ होने वाला है, मेरे लिए और मीरा जी के लिए जजमेंट करना कि इसमें हम किसको जिताएं, किसको सेकंड करें, किसको थर्ड करें, क्योंकि ये सब मिक्स है।
धन्यवाद.
Thank you.
Feeling आहे, एका पॉझिटिव्ह एनर्जीने आम्ही सुरुवात केलेली आहे. सो मला खात्री आहे की आमचा शोसुद्धा नक्की हिट जाईल.
काय अ, आता नवीन काय अ, बरे प्रेक्षकांकडून भावना आहे की आमच्या शोला जास्तीत जास्त शेअर करावं किंवा अ, जास्तीत जास्त बघावं?
आमच्या शोचं नाव आहे इंडियाज डान्स आयकन. ह्याचा अर्थ आम्ही पूर्ण इंडियातनं आम्ही कंटेस्टंट शोधणार आहोत, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे, जे अप्रतिम डान्स करतात, अशी लोकं आम्ही शोधतोय, असे कंटेस्टंट्स आम्ही शोधतोय. याच्या कॅटेगरीज बेसिकली तीन असणार आहेत. ग्रुप आहे, ट्रायो आहे आणि सोलो आहे, <clears throat> duet पण आहे, सॉरी. सो सगळे एकत्रितपणे जज केले जाणार आहेत. मला वाटतं हा युनिकनेस आहे, कारण आपण दरवेळी एका रियालिटी शोमध्ये बघतो की सोलो कंटेस्टंट्स असतात किंवा ग्रुप कंटेस्टंट्स असतात, पण इथे आम्ही सगळे एकत्रितपणे जज करणार आहोत. सो मला वाटतं कंटेस्टंटसाठी, स्पेशली सोलो कंटेस्टंटसाठी हे खरंच एक चॅलेंज असणार आहे, कारण त्यांना ग्रुपवाल्यांबरोबर कम्पीट करायचं आहे आणि तेवढंच उठून दिसाय दिसायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा माझा पहिला शो आहे ॲज अ जज. मी आतापर्यंत रियालिटी शोज केलेत पंधरा सोळा, पण ॲज अ कंटेस्टंट केलेले आहेत. सो मी त्या साईडला जे प्रेशर असतं ते अनुभवलेलं आहे ॲज अ कंटेस्ट म्हणून कंटेस्टंट म्हणून. पण आज जजच्या खुर्चीवर बसून माझ्याकडनं हाच प्रयत्न असेल की कुणावर अन्याय होता कामा नये.
तुम्ही बाप्पाच्या दर्शनाला आले, तुमचा पहिला शो आहे, अ, काय अ, बाप्पाकडे मागणी केली?
बाप्पाकडे हेच मागणं राहील की कोणावर माझ्या हातून अन्याय होऊ नये आणि कारण मला माहिती आहे की तसं काही झाल्यावर किती वाईट वाटतं, किती मेहनत केलेली असते कारण कंटेस्टंट्सनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा शो खूप छान होऊ दे, लोकांपर्यंत पोहोचू दे आणि गावोगावी जे काही रॉ टॅलेंट आहे त्यांना एक छान प्लॅटफॉर्म उपलब्ध होऊ दे, जो इंडियाज डान्स आयकनमार्फत उपलब्ध होईल अशी माझी खात्री आहे.
धन्यवाद.
Thank you. Q दे ना गाणं, त्याला माहिती आहे. परत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.